आज दिनांक वीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सव्वान वाजता रात्री आमचं मुख्यालय जे आहे सिंगाडा तलाव येथे कॉल दिलेला आहे का अशी अशी इमारत आपली जुन्या नाशिकमधली त्र्यंबक पोलीस चौकीच्या मागं कॉलेप झालेली आहे त्वरित आमच्या मुख्यालयाचे पहिला बॉम्ब टर्नआउट झाला घटनास्थळी जेव्हा पोचले आमचे कर्मचारी त्यांच्या लक्षात आलं का इथं जास्त लोक अडकलेले आहेत त्यामुळं आम्ही इतर केंद्राची मदत घेतली तीन बंब घटनास्थळी आणि आमचे काही ट्रेने असतील आमचे अधिकारी कर्मचारी त्वरित घटनास्थळी पोचले होते आणि घटनास्थळी त्यांनी काम करीत असताना एकदम स्टार्टला जेव्हा देवटी गेले दोन मधली होती आठशेशी बांधकाम होतं त्याच्यामुळं ते जे अडकलेले लोक होते त्यांची सुटका अग्निशामक दलाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी चांगल्या रीतीने आणि कमी वेळेमध्ये केलेली आहे आणि ते सर्व जास्त नाही परंतु किरकोळ जखमी झालेलेच आहेत आणि अशा सर्व लोकांना जवळपास सात लोकांना अग्निशामक दलाच्या आमच्या जवानांनी रेस्क्यू केलेला आहे आणि त्यांना हॉस्पिटलला पाठवलेलं आहे किती लोक होते सतत दाट पाऊस चालू आहे पावसाच्या त्याच्यामध्ये पावसाचं पाणी मुरून मुरून त्या का वेळेस त्याची जी भिंत आहे त्याच्यामध्ये गेलेला असेल त्याच्यामुळे कदाचित तो प्रथमिक अंदाज आहे का त्याच्यामुळे ते कॉलेज झालेला आहे त्याच्यामध्ये दोन लहान मुलांचा समावेश आहे